तर मित्रांनो, बऱ्याच मित्रांच्या कमेंट होत्या की सर ॲक्शनवर व्हिडिओ बनवा किंवा जे काम चालतं आपलं तर ते फास्ट होण्यासाठी ॲक्शनवर व्हिडिओ बनवा, एक ॲक्शन आम्हाला दाखवा की कशा बनवतात किंवा काय पद्धतीचे आपण बनवू शकतो. ठीक आहे, आता मी पण माझं काम करताना किंवा डिझाईन करताना काही ॲक्शन बनवून ठेवलेले. हे बघा, नॉईज रिडक्शन असेल, लॉंग शेडो असेल, पोर्ट्रेचर प्लगइन आहे त्याचा असेल, इमेज साईज रेझोल्युशन तीनशे करायचं असेल तर, परत स्क्वेअर पेज मी बघा सात बाय सातचं पेज, आता मी याच्यावर क्लिक केलं तर समजा डायरेक्ट पेज ओपन होते. समजा पोर्ट्रेट पेज मला सात बाय नऊचं घ्यायचं असेल तर डायरेक्ट ओपन होते, तुम्ही हे पाहू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे जे ॲक्शन आहेत किंवा हे फोटोची एडिटिंग जे मी तुम्हाला दाखवतो कसे क्रिएट करायचे. तर आपण सुरुवातीला एक पेज घेतले. ठीक आहे, ॲक्शनमध्ये आलो मी, इथून याला बटनवर काढून टाकू. आता या मी बनवलेलं आहे, आपण एक नवीन ग्रुप तयार करू. ठीक आहे, न्यू सेटमध्ये, आणि न्यू सेटमध्ये आपण करू याला नाव देऊ यूट्यूब, म्हणजे मी मी तुमच्यासाठी देतो त्याच्यामुळे आपण यूट्यूब नाव दिलं. ठीक आहे, आता आपण इथं करू न्यू ॲक्शन. तर सगळ्यात आधी आपण बनवून घेऊया न्यू ॲक्शन करूया आता इथून न्यू ॲक्शन. त्या ॲक्शनला नाव देऊ आपण page size seven by nine. ठीक आहे, आणि याला करू आपण रेकॉर्ड. तर मी इथे येणार फाईल न्यू. आता मी ही जे विड्थ आहे सेवन, हाईट आहे नाईन आणि रिझोल्युशन तर तीनशे. ठीक आहे, या पद्धतीचे आम्ही टाकून घेतले सगळं आणि याला केलं आपण क्रिएट. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली पहिली ॲक्शन झाली, आपण पेज बनवलं. ठीक आहे, आता समजा मी या पेजवर आहे आणि या पेज साईजच्या ॲक्शनवर मी गेलो आणि इथं प्ले केली तर आपल्यासाठी दुसरं पेज रेडी झालं. ठीक आहे, हे हे असते ॲक्शन, म्हणजे वन क्लिकमध्ये आपलं काम होतं. ठीक आहे मित्रांनो, आता एक इमेज घेऊन तुम्हाला दाखवतो मी. आता दुसरे आपण ॲक्शन बनवून घेऊया, न्यू ॲक्शन, याला नाव देऊया आपण नॉईज रिडक्शन. ठीक आहे, रिडक्शन, याला रेकॉर्ड करू. ठीक आहे, फिल्टर, कॅमेरा रॉ फिल्टर. मित्रांनो लक्ष द्या, फिल्टर, कॅमेरा रॉ. आता नॉईज रिडक्शन आपण वाढवले, एक सत्तरच्या पुढे घेऊन गेलो आणि कलर नॉईज रिडक्शन. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता नॉईज रिडक्शन कसं झालं बिफोर आफ्टर. आणि याला शार्पनिंग देऊया आपण पन्नासच्या आसपास, म्हणजे ओरिजिनल पण वाटलं पाहिजे, असं दबला, असा फोटो दबला नाही पाहिजे. ठीक आहे, हे केलं आपण आणि ओके केलं. तर हे झाले आपली नॉईज रिडक्शनची ॲक्शन. तर याला आपण करू स्टॉप. दोन ॲक्शन आपले रेडी झाले बघा तुम्ही, एक पेज साईज, एक नॉईज रिडक्शन. ठीक आहे मित्रांनो, आता हे कशी काम करते ते पण दाखवतो तुम्हाला लगेच. घेतले आता. ठीक आहे, तर याच्यावर नॉईज दिसते तुम्हाला. नॉईज म्हणजे जे जे फाटल्यासारखं दिसतंय का ते नॉईज. ठीक आहे, याची क्वालिटी नाही आहे ना, मग याला आपण नॉईज रिडक्शन ॲक्शन प्ले केली, तुम्ही पाहू शकता इथले जे बरेच नॉईज होते ते गेलेले. वन क्लिकमध्ये हे काम होतं, त्यासाठी ॲक्शन जास्त उपयोगी आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आता दुसरा एक टॉपिक लॉंग शॅडो. ठीक आहे, एक टेक्स्ट टाईप करून घेतला आपण, टेक्स्टला आपण दोन मिनिट आपण बॅकग्राऊंडचा कलर घेऊया, जरा डार्क दिसून येईल आपल्याला. ठीक आहे, टेक्स्टला आपण नाव दिलं मनोज दादा. ठीक आहे, तर आता आपण जी ॲक्शन बनवतो ती लॉंग शॅडोची बनवतो. लॉंग शॅडोच्या ॲक्शनसाठी आता आपण एक ॲक्शन प्ले करूया, न्यू ॲक्शन, आणि याला नाव देऊया लॉंग शॅडो. ठीक आहे, याला रेकॉर्ड करू. सगळ्यात आधी कंट्रोल जे करायचं. ठीक आहे, लेअर खाली ड्रॅग करायची, मग नंतर याला कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट करायचं, नंतर याचा कंट्रोल you ने लाईटनेस झिरो करून टाकायचा. कंट्रोल you म्हणजे ह्यू आणि सॅच्युरेशन, आणि ओके करून टाकले. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. त्यानंतर जायचं filter, blur, sorry blur gallery आणि पाथ ब्लर. पाथ ब्लरमधून याला करायचं रिअर सिंक फ्लॅश आणि ही ॲडजस्टमेंट करून घ्यायची ही एरोची आपल्याकडं स्पीड या पद्धतीने आपण करून घेतली. आणि या एरोला आपल्याला ज्या साईडला शॅडो पाहिजे त्या साईडला याचा टॅपर थोडासा वाढवूया, स्पीड थोडा वाढवूया. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली लॉंग शॅडो जनरेट झाली, हे पाहू शकता तुम्ही. ते प्रोसेस घेते. ठीक आहे मित्रांनो, तर यात आपले लॉंग शॅडो पण जनरेट झाले आणि आता मी याला स्टॉप करतो. आता आपण आपल्या टेक्स्टला होती का नाही जनरेट आपण प्ले करून बघूया. ॲक्शन प्ले केली ॲक्शन. तर मित्रांनो अशा पद्धतीने मी लॉंग शॅडोची ॲक्शन आपली क्रिएट झाली. ठीक आहे मित्रांनो, आणि यानंतर तुम्ही टेक्स्टचा कलर वगैरे चेंज करू शकता तुम्हाला जसं पाहिजे तसा. जी आपली शॅडो आहे ती लॉंग शॅडो पद्धतीने, म्हणजे हा जो इफेक्ट आहे याची पण आपण ॲक्शन बनवून घेतली. ठीक आहे, त्यानंतर गुगल गुगल फॉन्ट्सच्या टायपिंगमध्ये एक प्रॉब्लेम येतो. तर समजा मी लँग्वेज चेंज केली आणि स्वातंत्र्य स्वातंत्र्य सैनिक हा शब्द आहे. ठीक आहे, तर हे बघा हा प्रॉब्लेम होतो. तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा करायचा हे मी अगोदरच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर या प्रॉब्लेमसाठी पण मी एक ॲक्शन बनवलेली आहे, इथं न्यू ॲक्शन. ठीक आहे, न्यू ॲक्शन आणि याला देऊ मराठी टायपिंग हे नाव देऊया. ठीक आहे मित्रांनो, तर यासाठी सोपा विषय आहे. पॅराग्राफमध्ये जायचं, इथं इथं जायचं, वर्ल्ड रेडी लेआउटवर क्लिक करायचं. अशा पद्धतीने आपला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. ॲक्शन केली स्टॉप. ठीक आहे, आता मी तुम्हाला परत दाखवतो, तो शब्द टाईप करून दाखवतो, स्वातंत्र्य सैनिक. आता हे बघा, आता मी फक्त ॲक्शनवर क्लिक केलं की ते काम होऊन जाईल. समजलं म्हणजे आपल्याला ॲक्शन म्हणजे काय, की बाबा रोज आपण जे काम करतो डिझाईन म्हणजे ते सोपं झालं पाहिजे, ते त्यासाठी ॲक्शन आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भरपूर ॲक्शन बनवू शकता. तुमचं काम काय काय चालतं त्याच्यावर तुम्ही ॲक्शन बनवू शकता. आता हे बघा, मी याच्यामध्ये भरपूर बनवून ठेवले आहे. तर डुप्लिकेट पी एच डी एक ॲक्शन लागते आपल्याला, कारण कलर वगैरे करायला तर इथं जाणार तुम्ही एडि इमेजमध्ये आणि डुप्लिकेट ॲक्शन ऑन करून मग तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.